Guys, good morning. इथे तुमचं D S P blogging channel तुमचं इथं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज आहोत मालवणला. म्हणजे कालच आम्हाला स्टे केली होती एक दिवसासाठी आणि आम्ही आता जाणार आहोत, म्हणजे आंघोळ वगैरे आंघोळ आणि नाश्ता करून मालवण बीचला जाणार, पण बीचला जाणार आहोत. आणि काल आम्ही बीचवर पण गेलो होतो, तुम्हाला तिथून जो व्यवस्थित व्ह्यू नाही दाखवता आला कारण खूप खूप अंधार झाला होता. आणि आम्ही काल मालवण बीचला यामुळे गेलो होतो, मच्छी घ्यायला मच्छी घ्यायला गेलो होतो, पण तरी पण आज आम्ही जाणार आहोत. मित्रांनो बघू शकता नाश्त्याची तयारी चालू आहे. आत्ता बनवत आहे कांदे पोहे. आणि हे बघा सकाळचा नाश्ता, इथे चाय पण केली, कोरी चाय बघा.
ही माझी मावशी सांगेल.
हम्म हे दोन्ही, एक मावशी आणि एक ताई आहे.
हो तर वरती नाही वरती बघ.
<laughs>
ए बघ दाखव.
ताई काय.
वरती वर थोडी.
आणि मित्रांनो हा घ्या मालवणचं व्ह्यू. हे बघा इथे पण पाऊस पडतोय
आता काय ते भरून लागला मला पटकन भरून बसतो.
बघा.
आता एक भात
आणि दुपारसाठी काय तर
हे बघ, साप नरम झालाय बघ. हे दाबू नका, दाबाय नाही कवा. हे बघ, साप नरम झालाय.
वडा करा इथे यार.
नाही खाय नाही का हे कवच नका, एकदम नाही टाके पोहे.
थाळामध्ये पसरून ठेवायला पाहिजे.
हे बघा निसकी, हे बघा. उठा पाहिजे.
तर मित्रांनो डायरेक्ट आम्ही रूमवर डायरेक्ट आम्ही इथे आलो मालवण बीच बीचला. तर आम्ही आता सगळे राईड करणार आहेत. मग ह्या तुम्हाला ब्लॉग ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणारच. थोडासा टाईम झाला आम्हाला आणि आत्ता जस्ट काय ऊन येतो आहे, कारण मला तेच पाहिजे होतं, ऊनच पाहिजे होतं. आणि क्लायमेट चेंज आहे थोडासा. आम्ही रात्री पण आलो होतो मच्छीसाठी, पण तेवढा मला शूट नाही करता आला. हा तर चला आपण आता खूप एन्जॉय करणार आहोत, बघूया किती मजा येते ती. सगळं आलं स्कुबा डायव्हिंग झालं ना.
बोल. त्याला फोटो पाहिजे ना म्हणून चष्मा पण काढला.
हा आहे malavn bich. मुंजा पिक्चरची शूटिंग तिथे झाली होती. सिंधुदुर्ग हा किल्ला आहे. तर चला आपण तिथे पण जाणार आहोत. पण आता कसं इथे पाणी भर पाणी सुकलं ना तर तिथून डायरेक्ट जाते ते आपल्याला. पाणी भरलं ना बोटीतून जाते ते. पहिले सगळे आम्ही राईड करणार आहोत, मग नंतर किल्ल्यामध्ये जाणार आहोत. तुम्हाला बघायला भेटणारच सगळं. या काय जायचं?
नीट केस.
या. हा मित्रांनो, पहिले आपण पहिली राईड करणार आहेत आणि त्यांचा माणूस येऊन गेला आणि पॅकेज देऊन पण गेला. आता बघूया.
मी आहे ना, मी गण- मी गणपती बाप्पाला आहे सांगते जे देन ते.
आहे आहे आहे
बरोबर ना?
काय गुलबुल भेटल्याला.
हॅलो, हे पहिले तू काय म्हणले? हॅलो,
मला पळत नाही घ्यायची
अरे पण जाणार आहेत ना, सोड ना अम्मा.
मोबाईल ठेवून जा. ए मोबाईल ठेवून जा.
हा, त्यांची अख्खा पूर्ण फॅमिली आले ती बघ. प्रज्योत, प्रज्योत, सावध रे आता, सावध रे. ए प्रज्योत, सावध रे प्रज्योत. दोर धर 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 धर. ए धर आणि हाय कर. धर, सावध रे, सावध रे, सावध रे. बघ.
जिम वर्कआउटची सवय आहे. तोंडाने फुल हे दाबूनच ठेव, हे सोडायचंच नाही. ते एक सेकंड सोडलं, पटकन पाणी आलं, म्हणून वर आलो, नाही तर नाही.
इकडे बघ भाऊ.
फुल दाबत आहे.
All is well.
अरे एकदम दाबून ठेवायचं. वरती आलं परत बोल, परत
देख, ऑल is वेल. ही दोन्ही साईडने करायला लागते का?
हात एकदम दाबून ठेव,
प्रजोत, कमॉन.
दाताने दाबून ठेव, तोंडाने ब्रीदिंग कर. हा एकदम तोंडाने जेवढी फास्ट होईल. हा
दादा, पुढच्या दातांना काही इफेक्ट नव्हत ना?
अरे काहीच नाही होत, तू इथून आहे ना, नाही नाही बघ इथून दाबायचं तुला, इथून दाबून ठेव, दाढ दाबून ठेव आणि जेवढी ब्रिदिंग तोंडाने करशील ना तेवढी कर.
कारण माझे चार दात लावलेले आहेत यार. अच्छा,
देवांश देवांश झाकणवर नाही कुठे याच्यावर बघ, हे ना टाकून राहिलं. हा बस, इथे बसलं तरी झालं बस.
काय नाही भाऊ, कर कर कर. अरे आला. अरे.
When star falls into the sky and summer was a lie, going to the end of time, I can see the deadline. I swear perfectly, is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story.
गाईडला गाईड करायला कोण आहे?
ह्याचा पाया सगळं वर
बरं
अरे ना वरचा.
काय नाही, लांब लाव रे बाबा, लांब बाळ आहे.
मी पुढे थांबू का?
अरे जगात ती पडलेले उचलून आणते, तुला सुटते काय?
तुला काय सोडणार आहे का?
हा?
जगासाठी तिकडे जीव घालवला.
होय, मग कशाला काय ते करायला?
मिलिटरी वाटत तो, मिलिटरी वाटत तो.
त्यांच्यात ते हवेने नाही जाणार, ते यांनी सोडणार हळूहळू.
अरे याच्यावर बसायचं ते ते बसायसाठी आहे, ते खालची सीट बसायसाठी.
काय बा.
उन्हाळा व्यवस्थित आहे काय बघून विषय.
वरत घे ना, वरत घे ना.
हा.
ए, तुझ्या विचार लोड जाणार नाही ते, काळजी करू नको, हळू जाणार. बरोबर, घाबरू नको. अरे हाय सर, रिलॅक्स ना व्हिडिओ.
गार गार.
आडजोड वाट.
मित्रांनो, स्कूबा डाय ड्रायव्हिंग पण केली, पण एक्झॅक्टली मी गेला एकच डुबकी मारली, एका डुबकीमध्ये पाणी पण पिलं मी. हा गेलो होता आतमध्ये, करू शकता तुम्ही, पण एक्झॅक्टली कसं आहे की पॅकेज किती भेटलं आपलं रे?
दोनशे हजार रुपयाला पाच.
हां, हजार रुपयाचं पाच पॅकेज आहेत, पण एक नंबर मजा येते. तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. आणि
आणि सुट्टा घ्यायला गेले तर महा चारशे रुपयाला एक भेट.
चारशे रुपयाला, हां, तुम्ही एकदम पर्सनल पर्सनल गेला असेल तर तुम्हाला महाग पडेल आणि तुम्ही पाच पॅकेज गेले तर तुम्हाला स्वस्तात पडेल.
एक.
म्हणजे पाच पॅकेजचे काहीतरी पाच एक हजार येणार आहे.
हा,
पाच, हां, पाच पॅकेजचे
तुम्ही येऊन बघा, इकडे खूप छान आहे.
पाच पॅकेजचे हजार रुपये आणि खूप मजा येते, कारण मी तर.
When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for story.
Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I know it's wrong story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.